दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
भाजपाच्या नाकावर टिचून लोकसभेची उमेदवारी मिळवण्यात माजी खासदार सुनील तटकरे यांना यश आले आहे. त्यामुळे रायगडावर हक्क सांगणाऱ्यांच्या तोंडात मारण्यासारखे झाले आहे. ज्यांनी ज्यांनी तटकरेंच्या उमेदवारीला विरोध केला त्यांनाच आता तटकरेंना निवडून आणण्यासाठी प्रयत्न करावे लागणार आहेत. शेवटपर्यंत उमेदवारी मिळवण्यासाठी भाजपा प्रयत्न करत आहे. त्यामुळे भाजपासह तटकरेंवर नाराज असलेले घटक प्रामाणिकपणे महायुतीचा धर्म पाळणार की तटकरेंच्या विरोधात काम करणार हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे. गेल्या काही दिवसांपासून बारामतीमध्ये शरद पवार आणि अजित पवार यांच्या विरोधात दंड थोपटत निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याचा निर्धार व्यक्त करणारे शिवसेना शिंदे गटाचे नेते विजय शिवतारे यांचं बंड अखेर शमल्याचं दिसत आहे. शिवतारे यांनी आता बारामती मतदारसंघातून माघार घेतली आहे. पदाधिकाऱ्यांसोबत झालेल्या बैठकीत निवडणूक न लढवण्याचा निर्णय शिवतारेंनी घेतला आहे. त्याचप्रमाणे आता पेणचे भाजप नेते धैर्यशील पाटीलांनाही शांत बसावे लागणार का असा प्रश्न आता उपस्थित केला जात आहे. घटक पक्षांच्या भूमिकेकडे मतदारांसह कार्यकर्त्यांचे लक्ष लागले आहे. शेकाप हा इंडिया आघाडीतील प्रमुख घटक पक्ष आहे. शेकापचे सरचिटणीस आमदार जयंत पाटील यांनी ठाकरे गटाचे अनंत गीते यांची उमेदवारी सुरुवातीला जाहीर केली होती. त्यानुसार रायगड लोकसभा मतदारसंघामध्ये प्रचाराची धुरा शेकापने आपल्या खांद्यावर घेतली आहे. देशाचे सर्वोच्च संविधान वाचवण्यासाठी गीते यांना निवडून आणण्याचा चंग आमदार जयंत पाटील यांच्या नेतृत्वात शेकापने बांधला आहे. दुसरीकडे महायुतीतील उमेदवार ठरता ठरत नव्हता. अजित पवार गटाकडे असणारा हा मतदारसंघ धैर्यशील पाटील यांच्यासाठी भाजपाला पाहिजे आहे. यासाठी भाजपने जंग जंग पछाडले. यासाठी त्यांनी दबाव तंत्राचा देखील वापर केला. मात्र ज्या राजकीय पक्षाचा विद्यमान खासदार आहे ती जागा त्यांनाच देण्यात येणार असा महायुतीचा नियम असल्याने तटकरे यांच्या उमेदवारीची घोषणा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केली. या प्रसंगी त्यांनी तटकरे सोडून अन्य कोणत्याही उमेदवाराची घोषणा केली नव्हती. कितीही विरोध केला तरी रायगडची जागा तटकरेच लढवणार असा संदेश अजित पवारांनी दिल्याचे बोलले जाते. अजित पवारांच्या या कृतीमुळे भाजपासह अन्य घटक पक्षाच्या तोंडात मारल्यासारखे झाले आहे. त्यामुळे सध्या तरी भाजपाला हात चोळत बसण्यासारखी परिस्थिती निर्माण झाली आहे. भाजपाचे धैर्यशील पाटील यांनी मंत्री सुधीर मुनगंटीवार यांची भेट घेतल्याची पेणमध्ये जोरदार चर्चा आहे. मात्र सध्याच्या राजकीय चित्रावरून तटकरेंच्या महायुतीतील विरोधकांना तटकरेंचाच प्रचार करावा लागणार असल्याचे दिसत आहे. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, रायगड.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.